मुलीच्या बाबत मातापित्याचे क्रूर कृत्य, चौथीही मुलगीच झाल्याने खून करून टाकले विहिरीत. Jalna जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार. Jalna जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीत आता पुन्हा एका क्रूर घटनेने भर घातली. मुलगी आणि मुलगा असा भेद Jalna जिल्ह्यात पाहायला मिळाला. खरं तर शासनाने मुलीच्या जन्मासाठी आणि मुलीच्या हितासाठी अनेक कायदे आणि योजना आणल्यात, मात्र मुलगाच पाहिजे या बुरसटलेल्या विचारापुढे या सर्व योजना आणि शासनाचा प्रयत्न देखील फेल झालाय. खरं तर महिला आणि बालकल्याण विभागाचे हे अपयश म्हणायला हरकत नाही. त्यांचा प्रचार आणि प्रसाराच्या अभावानेच काही लोक असे टोकाचे पाऊल उचलत आहेत. मुलगी नको असेल तर शासनाने काही उपाययोजना काढल्या आहेत, त्याची माहिती महिला आणि बालकल्याण विभागाने Jalna जिल्ह्यातील प्रत्येकापर्यंत पोहोचवली असती तर कदाचित अशी घटना घडलीच नसती. आता तरी प्रशासनाने डोळे उघडावेत आणि शासनाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करून मुलींचा जीव वाचवावा अशी रास्त मागणी सामाजिक कार्यकर्ते करू लागले. असरखेडा शिवारातील एका विहिरीत एक महिन्याचे स्त्री जातीचे बाळ आढळून आल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी त्याचा कसून तपास सुरू केला. संशयाचा कुठलाच धागा पोलिसांना सापडला नव्हता. मात्र या तपासात पोलिसांना जिल्हा परिषद प्रशासनाची देखील पहिल्यांदाच मदत घ्यावी लागली. जिल्ह्यातील अंगणवाडी ताईच्या मदतीने बाळ जन्माला आल्याची आणि सध्या कुणाकडे बाळ नाही याचा शोध अंगणवाडी ताईच्या मदतीने सुरू झाला आणि पोलिसांच्या आगळ्यावेगळ्या तपासाला यश आले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्याधिकारी अधिकारी जगदीश मनियार यांनी जिल्ह्यातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना पोलीस प्रशासनास हवी असलेली माहिती तात्काळ देण्याचे आदेश दिल्याने पोलिसांचा तपास सोपा झाला होता. जिल्ह्यातील आशा वर्कर व अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्याकडे असलेल्या मागील 3 महिन्याच्या स्त्री बालिका जन्माच्या नोंदी पोलीस प्रशासनाला दिल्या. Jalna जिल्ह्यातील 50 ते 60 गावातील 1000च्या आसपास बाळांमध्ये महिलांची माहिती घेण्यात आली. दरम्यान तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक Vitthal Shinde, police head constable Jitendra Tagwale, Madan Bahure यांना तपासाचा धागा सापडला. गारवाडी तांडा बावने पांगरी येथे एक महिला 1 महिन्यापूर्वी बाळंत झाली होती, परंतु आता तिच्याजवळ बाळ नाही अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी मुलीची आई पूजा सतीश पवार, वय 24 वर्ष, राहणार वखारी तांडा, तालुका जिल्हा Jalna हिला ताब्यात घेतले. तिची विचारपूस केली असता तिने तिच्या पतीचीही माहिती दिली. त्यामुळे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांना माहिती देण्यात आली. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक सानप यांच्यासोबत police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ravi Deshmukh यांचे पथकाने बदनापूर तालुक्यातील सोमठाणा शिवारात जाऊन आरोपी नराधम पिता नामे सतीश पंडित पवार, वय 29 वर्ष, राहणार वाखारी वडगाव तांडा यालाही ताब्यात घेतले. त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात सतत 5 दिवस चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी परिश्रम घेऊन तपास केला. पुढील गुन्हा उघडकीस आणला. आता नराधम माता पिता नव्हे तर कसाई सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सानप, पोलीस उपनिरीक्षक स्कॉट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Vetal, police head constable Jitendra Tagwale, Madan Bahure, Prashant Deshmukh, Krishna Tange यांनी केली.
पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र महिला व बालकल्याण विभाग महिलांच्या आणि मुलींच्या हिताची माहिती देण्यासाठी आणि पालकांचे समुपदेशन करण्यासाठी आता तरी जनजागृती करण्यासाठी पुढे येणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.